अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना त्वरित मदत द्यावी, शरद मैंद. पुसद तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कोपरा, बोरीमच्छिंद्र, बोरगडी, बोरीमुखरे, कार्लादेव, सांडवा, मांडवा, भोजला, चोंढी, बांशी, वडसद, माणिकडोह, धनसळ, श्रीरामपूर, दनकेश्वर, पारडी, रोहडा, बेलोरा या व इतर गावासह पुसद शहरात या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी, व्यापारी यांचे अतोनात नुकसान झाले आहे. वरील गावासह अनेक गावाचे शेकडो एकर शेतजमीन पिकासह खरडून गेली आहे. या नुकसानग्रस्त भागातील शेतकरी वर्गाला त्वरित मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडून विशेष निधी उपलब्ध करून त्वरित मदत मिळावी, याकरिता गावच्या ग्रामपंचायततर्फे नुकसान भरपाईचा ठराव तसेच सातबारा जोडलेले निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता दिले जाणार आहे. वरील गावाव्यतिरिक्त ज्या गावात नुकसान झाले त्यांनी देखील 19 सप्टेंबर रोजी निवेदन घेऊन आल्यास त्यांना सहभागी करून घेता येईल, असे आवाहन शरद मैंद यांनी केले. या भयावह पूरपरिस्थितीत शेतकऱ्यांचे गुरे ढोरे, गावातील रस्ते, पूलसुद्धा वाहून गेले. पुसद तालुक्यात ही अचानक झालेली अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांचे झालेले नुकसान हे मन हेलावून टाकणारे आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण शेतजमीन या पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे. या शेतकऱ्यांवर अस्मानी संकट येऊन ठेपले आहे. पूरपरिस्थिती निवळताच लगेच भारती मैंद पतसंस्था सामाजिक उपक्रम समिती अध्यक्ष तसेच पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद व त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी पुसद तालुक्यातील पूरग्रस्त भागांची प्रत्यक्षरित्या भेट देऊन पाहणी केली. तसेच त्यांना त्वरित मदत म्हणून अन्नधान्य, टीनपत्रे आणि आर्थिक मदत देण्यात आली. दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता सर्व पूरग्रस्त नागरिक यांनी पुसद अर्बन बँक येथे उपस्थित राहावे, असे आवाहन शरद मैंद यांनी केले आहे.